करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थाने प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षामध्ये आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुखदुःखही येतच असतात, परंतु कसा दिलेला आहे, आनंदी राहायचं आहे. परंतु असे विचार जर ऐकल्यानंतर आयुष्यात तुम्ही कधीच दुःखी होणार नाही. बघा, प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. आपल्या दैनंदिन कामाचं गुलाम बनून जीवनातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपू देऊ नका. म्हणजेच काय, आपल्याकडे जे आहे त्यावर आपण समाधानी असलं पाहिजे. कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात ना. म्हणून आयुष्यात दुःख, त्रास होतच असतो. त्यांचं प्रमाण कमी कसं करता येईल हे आपण प्रत्यक्षपणे शोधून पाहिलं पाहिजे. आयुष्याकडे, जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे. भविष्यात होणाऱ्या बदलाची काळजी करत न बसता तो बदल स्वीकारण्याची तयारी करा. भविष्याच्या चिंतेने वर्तमान काळ बिघडू देऊ नका. आपल्या दुःखाचं भांडवल न करता दुसऱ्यांचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आपोआप तुमचे दुःख कमी होईल. इतरांशी आपली तुलना किंवा बरोबरी करत नशिबाला दोष न देता स्वतःचा बघा प्रत्यक्षपणे भाग्यशाली समजून जीवनाचा आनंद घ्या. कुणाकडूनही फार अपेक्षा ठेवू नका. म्हणजे काय, त्या अपेक्षाभंगाचं दुःख होणार नाही. आपली गुपित कोणाला सांगू नका, म्हणजे तो आणखी कोणाला सांगेल या चिंता सतावणार नाही. आपल्या चिंता असतातच ना, आपले दुःख हे आपल्यापुरतंच ठेवलं पाहिजे. प्रत्येक वेळी मी जिंकायला पाहिजे ही अपेक्षा सोडा. कारण का, आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जिंकणं हरणं येतच असतं की नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. आपल्यात असलेल्या क्षमता नक्कीच ओळखायला हव्यात. स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. परिणामाची चिंता न करता जे कराल ते कार्यक्षमतेने, मेहनतीने आपण पूर्णता करता यायला हवं की नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे.
ज्या गोष्टी आपल्याला अजिबात आवडत नाही त्या दुर्लक्षच करा, कारण प्रत्यक्षपणे बघा इतरांच्या आनंदाने आनंदी राहिलं पाहिजे. इतरांच्या सुखामध्ये, इतरांच्या दुःखामध्ये आपण सामील झालं पाहिजे. कारण आपल्या आयुष्यात होणाऱ्या चांगल्या आणि वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार धरू नका. जीवनात येऊन गेलेल्या आनंदी क्षणाचा बघा प्रत्यक्षपणे जो क्षण असतो तो लक्षात ठेवला पाहिजे. नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्याबरोबरचे जे संबंध आहेत, यांच्याबरोबर आपण जे कार्यक्रम प्रत्यक्षपणे बघा शेअर करत असतो, ज्याप्रमाणे आपली नेहमीची दिनचर्या बाजूला ठेवून कधीकधी नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आपण उदास केव्हा होतो? ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असतो, परंतु ती समोरची व्यक्ती जर आपलं बोलणं ऐकून घेत नसेल तर आपण नक्कीच उदास होतो की नाही. आणि शांत ठिकाणी किंवा आपल्या आवडत्या ठिकाणी जर आपण गेलो तर जो मनाला झालेली उदासपणा आहे ती निघून आपण प्रत्यक्षात फ्रेश होतो की नाही. म्हणून नेहमी उत्स्फूर्त आणि टवटवीत कसं राहता येईल, हसत आणि आनंदी कसं जीवन जगता येईल हे पाहता आलं पाहिजे. आनंद हा मानसिक असतो, परंतु तो शोधला पाहिजे, कारण प्रत्येक व्यक्तीची आनंदाची परिभाषा ही वेगळी असते. त्याचा आदर करता यायला हवा. जीवनात येणाऱ्या लहान सहान गोष्टीतूनच आनंद शोधण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. आपल्यामध्ये शोधलं गेलं पाहिजे. आपण सतत तणावाखाली काम करत असतो आणि त्यामुळे आपलं मानसिक संतुलन बिघडतं की नाही. म्हणून खेळ, करमणूक, ज्या ज्या गोष्टी आहेत, जे जे छंद आहेत त्यांना आपण थोडा वेळ दिलाच पाहिजे ना. दररोज किमान 10 मिनिटं बघा प्रत्यक्षपणे काहीच न करण्याचा निश्चय केला पाहिजे. कारण काहीही करायचं नाही म्हणजे काय, विचारही करायचा नाही का? करायचा आहे. परंतु बघा आपण ज्याप्रमाणे एखाद्या गोष्टीला आपण वेळ देत असतो, तसंच कुठलीही गोष्ट करायच्या अगोदर आपण त्या गोष्टीचं संपूर्णपणे अवलोकन करायला हवं. ज्या वेळेला ती आपण गोष्ट करायला जाऊ त्यावेळी आपल्याला कुठेही कमीपणा येता यायला नाहीच पाहिजे ना. ती गोष्ट सोपी कशी होईल हे पाहणं गरजेचं आहे.
शांत बसताना बघा खोलीमध्ये, ज्याप्रमाणे आपण रूममध्ये बसलेलो आहोत, एखाद्या गार्डनमध्ये, त्यावेळी संपूर्णपणे आवाज कुठेही येणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. कारण का? कारण मन संपूर्णपणे चंचल आहे आणि त्यामध्ये येणारा आवाज बघा प्रत्यक्षपणे जे आपल्याला काम आहे त्या कामामध्ये आपल्याला मग सवय लागत नाही आणि त्या कामाची आवड आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून तुम्ही जे काम करता ते नक्कीच महत्त्वाचं आहे, पण कामातून वेळ काढून तुमच्याही कलेलाही प्राधान्य द्या. आपण जे काम करतो ना, आपल्याला जे आवडतं त्यासाठी आपण नक्कीच वेळ दिला पाहिजे आणि त्यामध्ये आपण आनंदी राहिलं पाहिजे. आपण आनंदी केव्हा राहतो? ज्या वेळेला आपण एखादं कार्य करत असताना ते कार्य आपल्या मनासारखं होतं त्यावेळीच ना. कधीतरी स्मशानभूमी, दवाखाना, बघा प्रत्यक्षपणे शाळा या ठिकाणांना भेटी दिलं की तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा जाणवेल की आपण खूप नशीबवान आहोत. म्हणजे काय, जिथे आपण आपलं संपूर्णपणे बालपण गेलेलं आहे, जिथे बघा प्रत्यक्षपणे आनंदाने जीवन जगण्याचं आणि त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे सकारात्मक व्यक्तीच्या बरोबर राहणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे आपल्या आसपास ज्या व्यक्ती राहत असतात त्यांच्याकडून आपण शिकून घेतलं पाहिजे. नेहमी सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये यायला हवेत. जे केल्याने तुम्हाला आनंद होतो ते काम प्रत्यक्षपणे पूर्ण करता यायला हवं. ते काम अगदी साधी असलं तरी चालेल, परंतु ते तुम्हाला आनंद देऊन जाणार आहे. स्तुती प्रशंसेमध्ये अडकू नका. कोण येईल माझी स्तुती करेल, वाहावा करेल, शाबासकी देईल, परंतु लोकांनी प्रशंसा केली ना की माणूस काहीच करत नाही. बरोबर की नाही? जे करणारे आपण आहोत ते आपण कमी पडतो. म्हणून प्रत्यक्षपणे येणारा सुख तो शेवटी दुःख बनत असतो. म्हणून कोणाची वाट पाहू नका. दिलेलं जे कार्य आहे त्या कार्यावर संपूर्णपणे आपण बघा व्यवस्थित त्या कामावर विश्वास ठेवून आपण पार पाडलं पाहिजे. म्हणजे विचार करा, आपण एखाद्या गोष्टीला वेळ देत असतो, एखाद्या गोष्टीला पूर्णपणे वेळ देऊन झाल्यानंतर पुन्हा तीच गोष्ट करायला जातो. त्या खरंच सुख आहे का दुःख आहे हे जाणून घेत नाही. तुम्ही तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक यशाचं सेलिब्रेशन करा, ज्यामध्ये आपल्याला खरंच प्रत्यक्षपणे बघा यश प्राप्त झालेलं आहे. आता विद्यार्थी असेल, त्याला उत्तमाचे मार्क मिळालेले आहेत, त्यांनी सेलिब्रेशन करायला हवं. कारण का, जी मेहनत घेतलेली आहे, वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि ते अभ्यास करून प्रत्यक्षपणे काय मिळालेले आहे, उत्तम असे मार्क मिळालेले आहे. विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्यासी. म्हणून पुढचं यश मिळवण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे
जा सद्गुरूशी शरण. आपल्याला पश्चातापाची वेळ कधी येते? ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण एखादं कार्य करत आहोत, परंतु ती गोष्ट आपल्या मनासारखी जर होत नसेल तर ती गोष्ट आपण दुसऱ्यांवर अवलंबून ठेवत असतो, कारण आपण केलेले कार्य दुसरे तरी करत राहतील, परंतु त्यावर दिलेले कार्य त्यांना सोपवले बघा, त्यांच्यावर संपूर्णपणे जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी ते पूर्णपणे पार पाडत नाही आणि शेवटी आपल्याला पश्चाताप करायची वेळ येत असते. म्हणून जे लोक नेहमी आनंदासाठी इतरांचा आधार शोधत असतात ते बघा शेवटी नंतर भावनिक होऊन दुखावले जातात, मग ते ताणतणावाचे शेवटी बळी ठरतात. मग आनंद इतरांकडे शोधण्यापेक्षा आनंद स्वतःमध्ये कसा निर्माण होईल हे शोधलं पाहिजे. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहण्यासाठी इतरांच्या सहवासाची गरज असेल तर प्रत्येक वेळेला जर पाहायला गेलो तर बहुतेक वेळा तुम्ही दुःखी असाल. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. सुख आणि दुःख कशामध्ये आहे हे जाणून जर घेतलं तर बघा प्रत्यक्षपणे ज्या वेळेला आपण एखाद्या बागेमध्ये जात असतो तिथे गेल्यावर पूर्णपणे मन प्रसन्न होत असतो. त्या निसर्गाचा, त्या संपूर्णपणे बघा पक्ष्यांचा किलबिलाटांचा आवाज ऐकण्यामध्ये आपण बघा वेळ घालवत असतो. परंतु एखादं काम आपल्याला कोणीतरी दिलं आहे, त्या कामामध्ये अशा त्रास असणाऱ्या ज्या भावना आहेत, त्रासिक भावनेने त्या कामाला किंवा जे आपल्याला कार्य दिलेले आहे त्या कार्यामध्ये बघा आपल्यामध्ये रसच नाही आहे, त्या गोष्टीची त्या कामाची आपल्याकडे आवडच नाही आहे, तर आपल्याला मनाविरुद्ध होणाऱ्या गोष्टीमध्ये शेवटी आपण दुःखी होणारच ना. म्हणून दारामध्ये खिडकीमध्ये आपण जी फुलझाडं लावतो त्यामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे आपल्याला बघा टवटवीतपणा निर्माण होतो की नाही. त्या फुलांकडे पाहून, त्या फुलांचा सुगंध घेऊन आपल्याला प्रसन्न वाटते. म्हणून कधीतरी काहीही काम न करता स्वस्थ बसून राहण्यातही वेगळाच आनंद असतो. कधीतरी बघा प्रत्यक्षपणे आपण घरामध्ये बसलेलो आहोत, परंतु आपण त्या बसण्यामागे वेळ चाललेली आहे, तिथे काहीतरी शिकता यायला हवं. वेळ फुकट जाऊन फायदा नाही आहे. जर आपण आळसपणा केला तर बघा आजचं काम आपण उद्यावर ढकलतो. म्हणून प्रत्यक्षपणे काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आयुष्यात सुखदुःख येतच असतात, चढ उतार हा येतच असतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये, आपल्या देहामध्ये आपण कसे प्रसन्न राहू हे पाहता यायला हवं. ज्याप्रमाणे बघा फुलं असतात, बघा फुलं असतातच, जी रंगीबिरंगी असतात ना ती आपण प्रथमतः काढतो की नाही. बाकीची फुलांना आपण हातसुद्धा लावत नाही, परंतु जी सुवासिक फुलं आहेत ना ती आपण प्रथमतः शोधण्याचा प्रयत्न करत असतो. बरोबर की नाही? बरोबरच आहे का? कारण त्या फुलांचा सुगंध आपल्याला काय करून जातो, फुलांचा थंड स्पर्श मनाला आनंद देणारा असतो. फुलं ही फुलांसारखीच असतात ना, परंतु ज्याप्रमाणे आपल्या शरीराला, आपल्या देहाला जो आनंद प्राप्त होत असतो, बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. रोजचं आपण जे काम करत असतो ना ते आवडीने आपण करत असतो, परंतु जी सवय आपल्याला लागून जाते ना त्या सवयीप्रमाणे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे ते काम अवघड वाटत नाही, ते सोपं होऊन जातं. म्हणून आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये कधी चिडचिडेपणा नसावा, ताणतणाव नसावा. दिलेलं कार्य जर आपण वेळेमध्ये जर पूर्ण केलं, मला सुद्धा शांत आणि प्रसन्न कसं निर्माण होईल हे आपण पाहिलं पाहिजे. कारण कार्य करण्यास आपण जरी तत्पर जरी असतो तरी समर्थ म्हणाले, मी करता ऐसे म्हणसी तेने तू कष्टोसी, राम करता म्हणसी तेथे यश कीर्ती प्रताप. म्हणून दुसऱ्यांचं यश पाहून आपण त्यांच्यासारखं जर व्हायला गेलो शेवटी तोंडावरच पडू. म्हणून तुमच्या कार्यात सहाय्य न करणारे, बघा आपण आपल्या कामामध्ये व्यस्त आहोत, इतरांच्या कामामध्ये सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. इतरांच्या कामामध्ये सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. संकटाच्या वेळी उपयोगास जो येतो तोच खरा मित्र की नाही. म्हणून अतिविचार करणं थांबलं पाहिजे. आपल्याला कोण मदतीला येईल, जेव्हा येईल तेव्हा माझं हे काम पूर्ण होईल. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंची कष्ट ते गेला तोची भला. जय जय रघुवीर समर्थ.